शामरावनगर परिसर नालेसफाई आयुक्त यांनी केली पाहणी. नागरिकांना कोणताही त्रास होणार नाही याची प्रशासन दक्षता घेत आहे. शुभम गुप्ता. माननीय तथा प्रशासकीय अधिकारी शुभम गुप्ता यांनी सन्माननीय नागरिक, सदस्य, अधिकाऱ्यांच्या समवेत शामरावनगर, रुक्मिणी नगर, डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम हायस्कूल परिसर इत्यादी परिसरामध्ये सर्व नाल्याचे पाणी, खाजगी खुले भूखंड याची पाहणी केली आहे. त्यावेळी त्या परिसरातील सन्माननीय नगर नागरिक माजी नगरसेवक अभिजित भोसले, सामाजिक कार्यकर्ते रजाकभाई नाईक इत्यादी उपस्थित होते. नागरिकांनी परिसरातील समस्याबाबत माहिती माननीय आयुक्त यांना यावेळी दिली. अधिकारी यांच्या समवेत जागेवर पाहणी करून उपाययोजना करण्याकामी चर्चा करून निर्णय जागेवर घेतले आहेत. त्यानुसार नियोजन सत्वर करून येत्या काही दिवसात पूर्तता करण्याच्या सूचना दिल्या आहेत. शामरावनगर परिसरातील खाजगी प्लॉट धारकांचे खुल्या भूखंडामध्ये पाणी साचून राहिलेले अशा मिळकतधारकांना खुले भूखंड स्वच्छता करून घेऊन तात्काळ भरून घेण्याचे असून जे करणार नाहीत त्यांच्यावर फौजदारी दाखल करण्याच्या सूचना डॉक्टर ताटे यांना देण्यात आल्या आहेत. कुठेमळा या परिसरातील साचून राहणारे पाणी निचरा होण्यासाठी उदय हॉटेलजवळ नाला मुख्य नाल्याला जोडून घेऊन पाणी निचरा करण्याची सोय करण्याकामी यावेळी सूचना दिल्या आहेत. नालेसफाईबाबत माननीय आयुक्त यांनी संबंधित विभागाचे उपअभियंता महेश मदने तसेच शहर अभियंता पृथ्वीराज चव्हाण, हलकुडे अप्पानगर अभियंता यांना सदर प्रकरणी जे नाले सफाई केलेले आहेत त्यांची खोली अधिक नाही त्यांची खोली अधिक प्रमाणात करून पाणी निचरा करण्यासाठी सूचना दिल्या आहेत. डॉक्टर ताटे यांना देखील ज्या भागामध्ये पाणी साचून राहते आणि खाजगी प्लॉटधारक आहेत अशा सर्व खाजगी प्लॉटधारकांना तात्काळ प्लॉटमधील पाणी निचरा करून भरून घेण्याबाबत नोटीस देण्याचे आहेत. ज्याने प्रतिसाद दिला नाही त्याच्यावर फौजदारी दाखल करण्याची कारवाई सत्वर करण्याचे आदेश दिले आहेत.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.